माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे बार्शीमधील भोगावती नदी ही प्रवाहित झाली आहे. मे महिन्यातच भोगावती नदीची दुथडी भरली असून शेतकऱ्यांचे यामुळे मोठे नुकसान झाले आहे. मागील चार महिन्यांपासून भोगावती नदी ही कोरडी ठाक होती. आता झालेल्या मुसळधार पावसामुळे या नदीची दुथडी भरून वाहू लागली आहे. मागील पन्नास वर्षानंतरच पहिल्यांदा असा पाऊस झाल्याने भोगावती नदीला पूर आल्याचं गावकऱ्यांकडून म्हटले जात आहे. या झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.